श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, अध्यात्माच्या महासागराला शांततेनं वाहवणं हे एक जबाबदारीचं काम असतं आणि याच अनुषंगानं जिल्हा प्रशासनाची तयारी आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कोणती विशेष तयारी करण्यात आली आहे, याच अनुषंगानं आज आपण आमंत्रित केलेलं आहे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशिर्वाद यांना. सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कोणती विशेष तयारी करण्यात आली आहे किंवा कोणत्या प्रमुख बाबींवरती लक्ष केंद्रित केलं जातं?
जी. अ, जी बघा, माझी ही दुसरी दुसरी बारी आहे. दोन हजार चोवीसच्या आषाढी वारीमध्ये मीच कलेक्टर होतो. अ, तो त्या जे अनुभव होता ते अनुभववर आम्हाला काहीच लेसन्स आम्ही डिराईव्ह केला होता की कुठे कुठे सुधारण्याची आवश्यकता आहे. गेल्या वारी पण खूप चांगला व्यवस्थितपणे आम्ही पार पाडू शकलो होतो, तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारण्याची गुंजाईश असते. म्हणून काय काय सुधारणा आम्ही करू शकतो त्याचा एक आम्ही लिस्ट तयार केला होता. तसेच यावर्षी आता म मईमध्ये मई महिन्यामध्ये सरासरी जे पाऊस आहे सोलापूर जिल्ह्याचा बत्तीस मिलीमीटर असते.
हं. हं. हो.
यावर्षी दोनशे चाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे, जवळपास आठ साडेआठ पट पाऊस जास्त झाला आहे. जूनमध्ये पण तसेच आहे आणि जुलैमध्ये पण तसेच एक फोरकास्टिंग आहे. तर जास्त पाऊस झाला वारीच्या कालावधीमध्ये मग आमची काय तयारी असली पाहिजे, कारण एक वेळी पाऊस झाल्यावर सगळी जे नियोजन आहे, सगळे जे प्लॅनिंग आहे तो थोडा फेल होत असतं.
हं. हो, अगदीच. हो.
त्यासाठी पाऊस जास्त पाऊस पडण्याची शक्यता लक्षात ठेवून आणि गेल्या वारीचा अनुभव हे दोघं विषयावर आम्ही पूर्ण तयारी यावर्षीच्या केलं आहे.
हं. हं. हं.
उदाहरणासाठी पाऊसबद्दल जर आम्ही बोललो तर सर्वात जे मोठा प्रॉब्लेम असते एक वेळी पाऊस सुरू झाला तर तुमच्या प्रत्येक ठिकाणी चिखल होऊन जाते.
हं.
आता मी एक उदाहरण देतो.
हं, हं.
आम्ही सहा हजार दोनशे पन्नास मोबाईल टॉयलेट्स आम्ही वारीमध्ये आणतो.
हं. बरं.
ते प्रत्येक वेगवेगळे पालखी तळवर, पालखी मार्गवर, पैसठ एकरवर, वालवंटवर आम्ही ते मोबाईल टॉयलेट सेटअप करतो. आता मोबाईल टॉयलेट्स तुम्ही सेटअप केला, पण मोबाईल टॉयलेट्सपर्यंत पोहोचण्याचा जे तुमचा मार्ग आहे, जे रस्ता आहे, तो जर जास्त पाऊस झाल्यामुळे चिखल झाला मग काय होत असते की लोक तो मोबाईल टॉयलेट वापर करणार नाही, ते खुलेमध्ये शौच करणार ज्या ठिकाणी चिखल नाही आहे.
हं, हं. हं. हं.
मग तुमचे पूर्ण हे जे सहा साडेसहा हजार टॉयलेट्स तुम्ही हे केलं आहे त्याचे काहीच उपयोग राहत नाही.
हं.
म्हणून तुमचे मोबाईल टॉयलेट्स असतील, महिलांसाठी स्नानगृह असतील किंवा पालखी तळ असतील, जे जे ठिकाण आहेत, पार्किंगच्या स्पॉट आहे, त्या ठिकाणी आम्ही मुर्मीकरण खूप केलं आहे यावर्षी.
बरोबर.
जवळपास आठ नऊ कोटी रुपयाच्या केवळ मुर्मीकरण आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये केलं आहे.
हं, हं.
गेल्या वर्षी आम्ही तीस हजार घनमीटरचं मुर्मीकरण केला होता, यावर्षी चौहत्तर हजार घनमीटरचं आम्ही मुर्मीकरण केलं आहे, म्हणजे की ढाई पट मुर्मीकरण आम्ही जास्त केलं आहे यावर्षी. तसेच तुमच्या नऊ ठिकाणी आम्ही मोठे मोठे जर्मन हँगर उभे केले आहेत, वॉटरप्रूफ जर्मन हँगर, आणि चौऱ्याण्णव ठिकाणी लहान लहान वॉटरप्रूफ मंडप आम्ही पूर्ण पालखी मार्गवर उभे केले आहे. प्रत्येक तीन ते चार किलोमीटरवर आमच्या पाच हजार तीन हजार चौरस फूटच्या वॉटरप्रूफ मंडप असणार विथ मोबाईल टॉयलेट, स्नानगृह अँड एव्हरीथिंग.
हं.
सो तुमच्या गेल्या वर्षी जर तुम्ही पाहिला तर जवळपास तीन लाख पंधरा हजार चौरस फूटच्या, एकूण मी सांगतो, तीन लाख चौरस हजार पं तीन लाख पंधरा हजार चौरस फूटच्या वॉटरप्रूफ मंडप आम्ही जर्मन हँगर आम्ही उभे केला होता. यावर्षी सात लाख बारा हजार चौरस फूटच्या आम्ही वॉटरप्रूफ मंडप आणि वॉटरप्रूफ जर्मन हँगर उभे केला आहे, जे वारकरी वारकऱ्यांना कुठल्या प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे.
हं.
जर पाऊस पडला तर तुमच्या जवळमध्ये एक वॉटरप्रूफ मंडप आहे, तिथे जाऊन तुम्ही बसू शकतात, उभे राहू शकता, जे पण आहे, भिजले नाही पाहिजे आमचे वारकरी.
हं. बरोबर. हं.
त्याप्रमाणे ही सगळी प्लॅनिंग आमची तयारी आहे. तसेच जास्त पाऊस झाल्यामुळे तुमच्या जे पिण्याचे पाणीची स्वच्छता आहे त्यावर थोडा प्रभाव पडते.
बरोबर. हं.
गेल्या वर्षी आम्ही तीस दिवस आधी आणि आठ दिवस आधी आम्ही वारीच्या एका आषाढी एकादशीच्या तीस दिवस आधी आणि आठ दिवस आधी आम्ही टेस्टिंग केला होता.
हं.
यावर्षी आम्ही तीस दिवस, पंधरा दिवस आणि आठ दिवस आधी आम्ही टेस्टिंग करतो. क्लोरिनेशनवर आम्ही भर देत आहोत.
अच्छा.
तुमच्या मेडिकल मेडिसिन किट्स आम्ही साडेचार हजार मेडिसिन किट्स दिंडी प्रमुखांना वाटप करत आहोत, ज्यामध्ये तुमच्या सर्दी, खोक, ताप या हे सगळे जे आजार आहेत त्याची औषध आम्ही त्यामध्ये टाकत आहोत.
बरोबर. अ, आताच आपण अ, आरोग्य सुरक्षितता याविषयी सांगितलं, तर अ, वारीच्या दरम्यान आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी अ, कोणती यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे?
बघा, वारीमध्ये आपत्कालीन व्यवस्था जी आहे ते पहिले आम्हाला हे थोडं याबद्दल चर्चा करावी लागेल की कुठले कुठले प्रकारची डिझास्टर घडण्याची शक्यता असते वारीमध्ये.
बरोबर.
जे प्रमुख आहे त्यामध्ये तो चेंगराचेंगरी आहे, कारण खूप मोठा गर्दी असते, चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे. दुसरं आहे की जे भाविक आहेत ते लोक होडीमध्ये बसून ते लोक चंद्रभागामध्ये एक वेळी हे करतात, सवारी करतात.
हं.
जर होडीमध्ये काहीच मिसहॅप झाला तर तो एक मोठा शक्यता आहे.
हं.
तिसरा काय आहे की प्रत्येक पालखी तळमध्ये लोक गॅस कनेक्शन्स घेतात आणि तिथे ते जेवण वेवण त्यांचे शिजवतात. तर तुमचे जे गॅस कनेक्शन आहे ते अगदी सेफ असले पाहिजे. तर गॅस कनेक्शनची सेफ्टी तुम्ही इन्शुअर नाही केली मग काहीच ब्लास्ट वास्ट घडण्याची शक्यता असते. चौथा तुमचे आहे की लोक पालखी तळवरच इलेक्ट्रिकल कनेक्शन पण घेतात त्यांचे टेंट वेंटसाठी.
हं.
तो इलेक्ट्रिकल कनेक्शनमध्ये काही स्पार्क झाला किंवा काही घडला तो पण एक धोका आहे. हे चार प्रमुख जे डिझास्टर आहे त्याची शक्यता आहे. आता चेंगराचेंगरीसाठी आम्ही थर्टीन हॉटस्पॉट्स, तेरा हॉटस्पॉट्स आयडेंटिफाय केलं आहे ज्या ठिकाणी चेंगराचेंगरी घडण्याची शक्यता असू शकते.
हं, हं. हं.
त्या ठिकाणी पोलीसच्या प्रत्येक हॉटस्पॉटवर, प्रत्येक तेरा हॉटस्पॉटवर बावीस लोकांची एक टीम आम्ही तैनात करतो. त्याला काठ टीम आम्ही म्हणतो, है ना, command command action and rescue team.
त्यामध्ये बावीस लोक असतात. दोन लोक जे त्या तो टी त्या टीमचे कमांडर असतात.
हं.
दहा लोकांचे काम असतात. या दहा लोकांचे काम असते की जे लोक फसले आहेत चेंगराचेंगरीमध्ये त्यांना बाहेर कसा काढायचे आणि जे बाकी शिल्लक जे दहा लोक आहेत ते लोक हे जे लोक जखमी झाले आहेत त्यांना ॲम्ब्युलन्स किंवा I C यूपर्यंत पोहोचण्याचे काम करतात.
अच्छा.
ते बावीस गुणीला तुमच्या तेरा, जवळपास ढाईशे लोकांची टीम आहे आमची आहे, पोलीसची टीम आहे, जे फक्त चेंगराचेंगरीवर कसा नियंत्रण करता येईल त्यावर हे आहे.
हं.
तसेच हे जे तेरा हॉटस्पॉट आहे, प्रत्येक हॉटस्पॉटच्या पन्नास शंभर मीटरमध्ये आम्ही एक फील्ड I C U पण सेटअप करतो.
हं.
पाच आठ bedded field I C U, त्यामध्ये स्पेशलिस्ट, ऑर्थोपेडिक, ॲनेस्थेटिस्ट हे सगळे लोक असतील.
हं.
इक्विपमेंट, मेडिकल सगळे आम्ही दिलं आहे. त्याच हॉटस्पॉटच्या जवळ आम्ही ए एल एस ॲम्ब्युलन्स पण आम्ही उभे करतो. मतलब आमचं प्लॅनिंग असं आहे की जर चेंगराचेंगरी झाली तर कार टीम तिथून लोकांना रेस्क्यू करेल, फील्ड I C यूपर्यंत आणेल.
हं.
तिथे त्यांच्या फक्त एक बेसिक ट्रीटमेंट, जे प्रायमरी ट्रीटमेंट आम्ही म्हणतो, स्टेबलायझेशन ज्याला आम्ही म्हणतो, आणि स्टेबलाइज करून ए एल एसमध्ये तो माणूसला टाकून आम्हाला हॉस्पिटल त्याला घेऊन जावे लागेल. ह्या चेंगराचेंगरीबद्दल झाला. तसेच होडी जी आहेत, होडी चालक दोनशे वीस होडी चालक आहेत, त्यांचे सर्वांची रजिस्ट्रेशन झाली आहे. चालकच्या मालकच्या Aadhaar card, registration, mobile number सगळे आम्ही ऑलरेडी रजिस्टर केलं आहे. ट्वेंटी प्लस टूचा रूल आम्ही सेटअप केला आहे यावर्षी. चालक, त्यांचे एक हेल्पर आणि मॅक्सिमम वीस लोक त्यामध्ये बसू शकतात होडीमध्ये. तसेच तुमच्या साडेचारशे लाईफ जॅकेट आमच्याकडे आहे, अजून पाच आम्ही प्रोक्युअर केलं आहे. जवळपास हजार लाईफ जॅकेट आहेत आमच्याकडे. आणि प्रत्येक होडीमध्ये जे वृद्ध आहेत, जे लहान मुले मुली आहेत, त्यांच्यासाठी लाईफ जॅकेट आम्ही यावर्षी कंपल्सरी करतो. एक रोप आणि बॉय सिस्टम असते, ते रोप आणि बॉय सिस्टम मार्फत आम्ही मार्किंग करून देणार की जे पण जे भाविक आहेत त्यांनी ते रोप आणि बॉय सिस्टमला क्रॉस करून तिथे आंघोळ करण्यासाठी नाही जायचे.
हं.
आणि ते डेप्थ मेजर करून आम्ही करतो.
अच्छा.
आणि ते रोप आणि बॉय सिस्टम जे आम्ही सेटअप करतो त्याचे पलीकडे आमचे जवळपास तेवीस लाईफ बोट असणार.
हं, हं.
प्रत्येक लाईफ बोटमध्ये जे चांगले स्विमर्स आहेत ते लोक तैनात असतील.
हं.
नंबर वन, कोला कोण कोणत्याही भाविकला ते क्रॉस नाही आम्ही करून देणार.
हं.
आणि जर क्रॉस केला तर आणि कोणी बुडून लागले तर हे लोक जे लाईफ बोटमध्ये जे तैराक आहेत, जे स्विमर्स आहेत, ते लोक त्यांना रेस्क्यू करतील.
हं, हं. ते पथक त्या ठिकाणी ते काम करेल.
जी.
अगदी.
आणि बाकी गॅस कनेक्शन, लाईट कनेक्शनसाठी पण पथक आहे, त्याचे सेफ्टी वेफ्टी आम्ही सर्टिफाय करणार, त्यानंतरच ते लोक वापर करू शकतील.
हं. हं. अच्छा.
जी.
अ, सर, होतात जिल्ह्याच्या सीमा आणि आंतरजिल्हा समन्वयाबाबत अ, नेमक्या कोणत्या योजना आखल्या आहेत?
जी बघा, हा ज्या मतलब तुमच्या ज्या दोन मानाचे पालखी आहे, सर्वात मोठे जे दोन मानाचे पालखी आहेत, ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आणि तुकाराम संत तुकाराम महाराजची पालखी, हे दोघं तुमचे पुणे, सातारा आणि सोलापूर हा त्यांचा मार्ग आहे.
हं. हं.
आता बाकी जे आठ मानाचे पालखी आहेत ते नाशिकतून, अहमदनगरतून, वेगवेगळ्या ठिकाणीतून ते येतात. आता त्यांच्या मतलब सात सहाशे सातशे वर्षापासून तोच मार्ग आहे.
बरोबर.
त्याचे कोऑर्डिनेशनचा प्रॉब्लेम कुठेही होत नाही, कारण तो तिकडे जे पोलीस आहे, तिकडे जे मतलब सोलापूर सातारामध्ये जे पोलीस यंत्रणा आहे, तिथे जे जिल्हा प्रशासन आहे आणि आमच्या जिल्हा प्रशासन, आमची पोलीस यंत्रणा, त्यांच्या टायअपचे ऑलरेडी ते एस ओ पी बरेच वर्षापासून तो सेट आहे, तो ऑलरेडी समन्वय अगदी अगदीपासून आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. तो समन्वय अगोदरपासूनच आहे. हं.
ऑलरेडी आमची बैठक व्ही सीद्वारे झाली आहे त्यांच्यासोबत, हा ना.
हं, हं.
मी आणि सताराचे कलेक्टर, आमचे जे एस पी अतुल कुलकर्णी साहेब आहेत आणि त्यांचे जे एस पी आहेत, ते नेहमीच आमच्या फोनवर बोलणं सुरू आहे.
हं.
कुठल्याही प्रकारच्या त्यामध्ये प्रॉब्लेम आम्ही फेस करणार नाही, कारण तो सेट पॅटर्न आहे, प्रत्येक वर्षाचा विषय आहे.
अ, अ, वारीदरम्यान होणारी अ, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अ, काय उपाययोजना सांगता येतील?
जी, बघा, त्यामध्ये कसं असते की प्रत्येक व्हेकल्स चालतात, त्यांना पोलीसमार्फत पास देण्यात येत असते.
हं.
ते ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच आम्ही आतमध्ये अलाव करतो.
हं.
हे केल्यामुळे एक मर्यादित संख्या आहे व्हेकल्सचे जे पालखीच्या सोबत येऊ शकतात.
हं.
बाकी तुमच्या जे सिटीमध्ये जे बस स्टँड आहे, पंढरपूर सिटीमध्ये जे मेन बस स्टँड आहे, ते अठ्ठावीसपासून आम्ही बंद करणार.
हं, हं. बरोबर.
सगळे जे बसेस आहेत ते तिथे नाही येणार, ते भीमा बस स्टँड जे थोडं बाहेर, मतलब पंढरपूर सिटीच्या बाहेर आहे, हां, सगळे तिथे येतील.
हं. अच्छा, त्याचा मार्ग बदलला. हं.
तुमच्या भीमा बस स्टँड आणि एक नवीन चंद्रभागा बस स्टँड आता सुरू झालं आहे.
बरं. हं.
तर बसेस जे आहेत ते मोस्टली सिटीमध्ये येणार नाही. भीमा बस स्टँड बाहेरच आहे, ते बाहेरतून जे अमरावती, नागपूर, मराठवाड्यातून जे येत आहे ते भीमा बस स्टँडवर हे करतील. बाकी काय कसं आहे की आता तुमचा एक मोठा जे प्रॉब्लेम झाला होता की तुमच्या शिवाजी चौकपासून मंदिरपर्यंत, पश्चिम द्वारपर्यंत व्ही आय पी मुवमेंट खूप जास्त होत होता. मतलब जे व्ही आय पी येत होते त्यांच्यासोबत दहा पंधरा त्यांचे व्हेकल्स, त्यामध्ये त्यांचे लोक, हा ना, ते आता नो व्हेकल झोन आम्ही डिक्लेअर केला होता एक आठवड्यापासून आणि त्याच्या कडक अंमलबजावणी होत आहे.
हं.
म्हणून मंदिर परिसरमध्ये जे व्हेकल्सच्या जे कोंडी होत होता तो आता पूर्ण कंट्रोलमध्ये आला आहे. जी.
अगदी. अ, खरी अ, निर्मल वारी, हरित वारी, पर्यावरणपूरक वारी. अ, तर वारकऱ्यांमध्ये पर्यावरणबाबत जनजागृती करण्यासाठी अ, यावर्षी काही विशेष उपक्रम राबवले आहेत का?
जी बघा, जे वारकरी संप्रदाय आहे ऑलरेडी त्यांच्या मतलब त्यांचे जे ट्रेडिशन्स असतात, त्यांचे जे नियम आहेत, कायदे आहेत, त्याबद्दल ते ऑलरेडी पर्यावरणबद्दल त्यांच्यामध्ये खूप जागरूकता आहे. तर विशेष आम्हाला करण्याची आवश्यकता नाही नाही आहे ॲक्च्युली.
हं.
तरीसुद्धा हरितवारी एक मोहीम आम्ही गेल्या वर्षी पण हाती घेतली होती, यावर्षी पण हाती घेतलं आहे.
हं. हं. हं, हं.
बरेच चांगले चांगले संस्था आहेत आमच्यासोबत. एक ग्रो ट्रीज म्हणून एक संस्था आहे, त्यांच्यासोबत आम्ही टायअप केलं आहे.
हं.
जे पालखी मार्ग आहे त्या ठिकाणी आम्ही स्पॉट्स आयडेंटिफाय केलं आहे, तिथे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही प्लांटेशन्स ऑलरेडी सुरू केलेलं आहे. पंढरपूर सिटीमध्ये ऑलरेडी प्लांटेशन सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही I C मार्फत जे आम्ही बिलबोर्ड, होर्डिंग वोर्डिंग आम्ही तयार करत आहोत, त्यावर आम्ही हे पर्यावरणबद्दल संदेश देत आहोत.
हं.
अ, ब मला वाटतं की पंढरपूर सिटीमध्ये बरेच तुमचे संस्था आहेत जे नाट्यमार्फत हा ना, नृत्यमार्फत हा ना, पर्यावरणबद्दल संदेश ते देणार, त्यांचा प्रोग्राम आयोजित झालेला आहे.
हं. हं. हो. हं.
तर प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळे मीडियममार्फत, वेगवेगळे माध्यममार्फत वारकऱ्यांपर्यंत आणि कारण तुमच्या पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या जो नजर असते, जो लक्ष असते ते वा वारकरी वारीवर असते.
हं. हं. हं, हं. हो.
तर ते हा यामार्फत, रेडिओमार्फत, तुमच्या टी व्ही चॅनल्समार्फत, प्रिंट मीडियामार्फत आमची हीच प्रयत्न आहे की वारकरी संप्रदाय आणि तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यपर्यंत पर्यावरणबद्दल जागरूकता आणि आमची जी जबाबदारी आहे पर्यावरणबद्दल, त्याचा मेसेज पोहोचण्याची आमची ऑलरेडी तयारी आहे आणि ते आम्ही नक्की करू.
हं, हं. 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 अगदी. अ, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वारी व्यवस्थापनात कसा केला जातो आहे किंवा टेक्नॉलॉजीचा वापर अ, जसं की ए आय?
जी बघा, आता ए आयचं काय आहे की ऑलरेडी पोलीस विभागने ए I drones ते लोक वापर करणार आहेत.
हं, हं.
ते ड्रोन आम्ही ज्या ज्या जसा जसा पालखी पुढे मूव्ह होईल, पुढे येईल, त्यांच्यासोबत ए I drones तिथे असतील आणि त्याच्या फीड आम्हाला पण मिळेल.
हं.
आणि ए I drone use केल्यावर किती गर्दी आहे, कुठे चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे, क्राऊड मुवमेंट कुठे क्रॉस होत आहे, एक दुसऱ्यांना मतलब लागत आहे, ही सगळी माहिती आम्हाला मिळेल.
हं.
त्याप्रमाणे आम्ही आमची जी फील्डची यंत्रणा आहे त्यांना तो संदेश देऊ.
हं.
इथे चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे, इथे गर्दी जास्त वाढत आहे, इथे थोडा ट्रॅफिकचा ट्रॅफिक जाम म्हणून दिसत आहे, तर त्याप्रमाणे आम्ही त्याचे हे करू. दुसरा तुमचा जे प्रश्न होता डि फक्त ए आयबद्दल नाही, डिजिटलबद्दल कसं आहे की वारीमध्ये एक जे मोठा प्रॉब्लेम असते तो कसा आहे की तुमच्या मोबाईल नेटवर्क पूर्ण जाम होऊन जाते.
हं. हो, अगदी.
तुम्ही कितीही बूस्टर लावले, काहीच केले, तुमच्या मोबाईल नेटवर्क तुम्हाला मिळणार नाही. म्हणून यावर्षी आम्ही काय केलं आहे की शंभर वायरलेस टेलिफोन्स आम्ही आमची यंत्रणाला वाटप करणार.
हं, हं.
शंभर नाही, सॉरी, दीडशे वायरलेस टेलिफोन्स आम्ही वाटप करणार. आणि हा जो वायरलेस टेलिफोन आहे तो टू जीवर चालते.
हं.
आज जे लोक आहेत प्रत्येककडे फोर जी फाईव्ह जी आहे हा ना, तर टू जी नेटवर्कवर कुठल्या प्रकारचा प्रभाव होणार नाही, तो आम्ही करणार.
हं.
तसेच साडेतीनशे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत सोला पूर्ण पंढरपूर सिटीमध्ये, त्याची पूर्ण फीड आम्ही एक इंटिग्रेटेड कंट्रोल रूम सेटअप करत आहोत. तिथे आम्हाला येईल तेहतीस टी व्ही स्क्रीन्स आम्ही टी व्ही आम्ही घेत आहोत, पचपन इंचच्या तेहतीस टी व्ही स्क्रीन्स आम्ही घेत आहोत. ते साडेतीनशे कॅमेरेचे फीड आम्हाला तिथेच दिसतील. आणि प्रत्येक जे आमची फील्डची यंत्रणा आहे, दीडशे लोकांना, आमचे जे मेन दीडशे मुख्य जे दीडशे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना आम्ही वायरलेस टेलिफोन दिला आहे.
हं.
आम्ही त्यांना आम्ही पूर्ण सी सी टी व्हीच्या फीड बघणार आणि त्याप्रमाणे जे आम्हाला दिसला त्याप्रमाणे आम्ही त्यांना सूचना देणार की इथे अशी अशी करण्याची आवश्यकता आहे.
हं. अगदी.
ते जे फील्ड आमची जी फील्ड यंत्रणा आहे त्यांच्यासोबत कम्युनिकेशनचे आम्ही सिस्टम सेटअप केला आहे.
हं.
तसेच पन्नास ठिकाणी आम्ही वायफाय हॉटस्पॉट्स पण तयार करत आहोत.
हं, हं.
हं.
त्या ठिकाणी हंड्रेड एम बी पी एसच्या स्पीड असेल. हे फक्त प्रशासनसाठी आहे आणि त्याच्या मार्फत पण आम्ही फील्डच्या फील्डमध्ये जी आमची यंत्रणा आहे तिथे काय चालू आहे, काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला फीडबॅक देऊ शकतील.
हं, हं. हं.
इंटिग्रेटेड कंट्रोल रूममध्ये आम्ही बसणार आणि आमची जी सूचना आहे, आमचे जे आदेश आहेत ते आम्ही त्यांना कम्युनिकेट करू शकतो.
हं.
तो हा डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही वारीवर एक पूर्ण नियंत्रण कसा ठेवता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
अगदीच. अ, शासनाचे वेगवेगळे अ, विभाग अ, या याबरोबरच अ, स्वयंसेवी संस्था, काही तरुण मंडळं पण यामध्ये सहभागी आहेत.
जी. हं.
तर अ, यांचा समन्वय कसा साधला जातो?
हे बघा, ॲक्च्युली जसं मी सांगितलं की वारी तुमच्या खूप एक जुना परंपरा आहे, त्यांची जुनी परंपरा आहे.
हं.
आता त्यासाठी बरेच मला वाटते की पन्नास साठ एन जी ओज, स्वयंसेवी संस्था आमच्यासोबत ऑलरेडी जुडलेले आहेत.
हो. हं.
जे वारकरी आहेत त्यांच्या जेवणबद्दल अन्नछत्राचे खूप एक चांगलं इथे ट्रेडिशन आहे.
हं. हो, हो.
त्यांच्या जेवणबद्दल, त्यांच्या राहण्याची व्यवस्थाबद्दल, एक तुमच्या जे चौफाडपासून पश्चिमद्वार आणि पश्चिमद्वारपासून महाद्वार चौक जे मेन तुमच्या गर्दीचा एरिया आहे त्या ठिकाणी जर तुम्ही तुम्हाला माहीत असेल एक रस्सी घेऊन व्हॉलंटियर्स उभे राहतात बॅरिकेड म्हणून, डिवायडर म्हणून.
हं. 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 हो. हं. हं, हं. बरोबर. हं.
तर ते अनिरुद्ध महाराजांचे जे व्हॉलंटियर्स असतात आणि ते पूर्ण तीन चार दिवस तसेच ते राहतात. त्यांची मोठी आम्हाला मतलब मदत मिळते ॲक्च्युली.
मदत होते. अगदीच.
प्रत्येक ठिकाणी जे एन जी ओज आहेत त्यांच्यासोबत already V C V C स्थानिक पातळीवर झाली आहे, है ना. आणि त्यांचे एक सिस्टम सेट आहे, त्यांचे खूपच आम्हाला मदत मिळते. ज्यांना अजून आम्हाला ज्या ज्या स्वयंसेवी संस्थाला आमच्यासोबत जोड जोडायचे आहे ते लोक प्रांत जे आहेत, पंढरपूर प्रांत किंवा डी एस पी, त्यांच्यासोबत ते संपर्क साधू शकते आणि आम्ही त्यांचे पण सर्व्हिसेस कसा घेता येईल त्याबद्दल पण आम्ही नियोजन करू.
अगदीच.
पाहिलं होतं मी, पाहिला होता मी फोटोज वोटोज ऑफकोर्स मी पाहिला होता, पण जोपर्यंत तुम्ही ॲक्च्युली वारीमध्ये काम करणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्ही कल्पना पण करू शकत नाही की किती मोठा आणि किती वास्ट एक्सरसाइज आहे.
हं. तो अनुभव. हां, हां. अगदी.
त्यांचे तो गर्दी पाहून मतलब तुम्हाला भीती वाटते की हे कसा होणार, कसं काय होणार. तर माझी एकच एक जे खूप चांगला अनुभव मला आता आठवून येत आहे, बरेच अनुभव अनुभव आहेत, चांगले चांगले अनुभव आहेत, पण एक जे चांगला अनुभव होता की मी द्वादशीचा दिवस होता आणि मी वालवंटवर होतो आणि ते जे टॉयलेट्स आहेत, मोबाईल टॉयलेट्स, त्यांची स्वच्छता मी पाहत होतो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि ते स्वच्छता पाहिल्यानंतर मी ते महाद्वार घाटवरच उभे होतो.
हं.
ते मला वाटतं की दोन एकदम ऐंशी पंच्याऐंशी वर्षचे वयस्कर एक कपल होते, ते आले माझ्याकडे आणि ते सांगितले होते की यावर यावेळी वारीची जी स्वच्छता होती आणि नियोजन तो खूपच चांगला होता आणि मला धन्यवाद दिले होते.
हं. अरे वाह!
त्या माझ्यासाठी खूपच एक मतलब चांगला अनुभव होता.
अगदीच आहे.
जी.
वारी अधिक नियोजनबद्ध आणि शाश्वत कशी होईल यासाठी पुढील काय नियोजन असेल?
जी बघा, ॲक्च्युली कसं आहे की तुमची वारी जी आहे ते खूप, जसं मी सांगितले की पंचवीस बावीस पंचवीस लाख लोक येतात, पण तो या वारीचा जो कालावधी आहे ते दहा ते मतलब बारा दिवस तुम्ही पकडा एकूण, आणि जे पीक जे दिवस आहे ते चार पाचच दिवस असतात.
हं.
म्हणून तुम्ही यासाठी जर तुम्ही टेम परमनंट काहीच करायला गेलो की मी खूप एवढा मोठा जागाच्या भूसंपादन करणार, इथे हे करणार, तो करणार, तुम्हाला एक लक्षात ठेवावे लागेल की हे चार पाच सहा दिवस मॅक्सिमम एक आठवड्याच्या प्रत्येक वर्षीमध्ये एक आठवड्यासाठीच तर तुम्हाला तो लागणार आहे. म्हणून एक मिक्सचर असला पाहिजे की काही काही आम्हाला टेम्पररी करावे लागेल आणि काही काही परमनंट करावे लागेल.
हं.
तर एक तुमच्या जे पालखी तळ आहेत आमचे मतलब माळशिरस तालुकामध्ये आणि तसेच तुमचे पंढरपूर तालुकामध्ये, पालखी तळवर आम्ही एक मॉडेल लेआउट तयार केला आहे.
हं. हं.
त्या ठिकाणी जसं उदाहरण मी सांगतो की आम्ही मोबाईल टॉयलेट्स वापर करतो. आता मोबाईल टॉयलेटचा प्रॉब्लेम काय आहे की जर सहा सात लोकांनी वापर केला तर त्याची कपॅसिटी फुल होऊन जाते. त्यानंतर त्याला सक्शन मशीनपासून सक करून तुम्हाला डंप करावे लागते, त्यानंतरच तो पुन्हा वापर करण्यासारखं होऊन जात होऊ शकतं.
हो.
म्हणून जर तुम्ही septic tank, underground septic tank प्रत्येक पालखी तळवर तुम्ही तयार केला, मोबाईल टॉयलेट्स तुम्ही वापर करा, पण त्यांच्या वेस्ट त्याच्या वेस्टसाठी तुम्हाला अंडरग्राऊंड सेप्टिक टँक तयार करावे लागेल. परमनंट पिण्याचे पाणीच्या तुम्हाला परमनंट काहीच हे करावे लागेल. काही काही एरियाला तुम्हाला कॉन्क्रिटीकरण केला पाहिजे.
हं.
इंटरनल जे रोड आहेत टॉयलेट शौचालयपर्यंत पोहोचण्यासाठी, स्नानगृहपर्यंत पोहोचण्यासाठी, तो इंटरनल रोड परमनंट केला पाहिजे. तर त्याप्रमाणे एक मॉडेल लेआउट आम्ही प्रत्येक पालखी तळाचा तयार केला आहे.
हं.
माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही तो दाखवला आहे आणि त्यांची पण मंजुरी आम्हाला मिळ मिळाली आहे.
हं. हं.
तर त्याप्रमाणे त्याच्या कसा डेव्हलपमेंट करता येईल, ऑलरेडी त्यांची त्याबद्दल तयारी सुरू आहे. तर प्रत्येक पालखी तळवर मॉडेल लेआउट आणि तसेच पालखी मार्गवर काही काही ठराविक ठिकाणी हिरकणी कक्ष, शौचालय, महिलांसाठी स्नानगृह तो आम्हाला परमनंट केला पाहिजे, त्याची पण तयारी आहे आमची.
हं, हं. अगदीच.
जे आमचे सर्व जे वारकरी येत आहेत त्यांचा मी स्वागत करतो, त्यांना मी आश्वासन देतो की स्वच्छताबद्दल, आरोग्याबद्दल, सुरक्षिताबद्दल, आपत्ती व्यवस्थापनबद्दल, आपले प्रत्येक सोयीसुविधाबद्दल गेल्या दोन महिन्यापासून पूर्ण जिल्हा प्रशासन पूर्ण जिल्हा प्रशासन सर्व आमचे अधिकारी कर्मचारी आम्ही फील्डवर आहोत.
हं. हं.
जे दहा मानाचे पालखी आहेत त्यांचे सोळा प्रमुख आणि त्यांचे विश्वस्तांच्या सोबत आमची दोन तीनदा ऑलरेडी बैठक पण झाली आहे.
हं.
त्यांची जी सूचना आहेत, त्यांची जी मागणी आहेत, त्याची अंमलबजावणी शंभर टक्के काटेकोरपणे इथे सुरू आहे.
हं.
तर जे वारकरी आमच्याकडे येत आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या असुविधा आम्ही होऊ देणार नाही, कुठल्याही प्रकारच्या त्यांना प्रॉब्लेम आम्ही होऊ देणार नाही.
हं.
दोन महिन्यापासून आम्ही सगळे फील्डवर आहोत, पूर्ण रात्री दिवस आम्ही काम करत आहोत. तो आपला सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत आहे आणि मी आश्वासन देतो की आपल्याला आपल्यासाठी खूप चांगला अनुभव होईल यावर्षी.
मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.